या ठिकाणी टिळकनगर भागामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीयुत परागजी संधान साहेब, त्याचप्रमाणे प्रभागातील दोन्ही उमेदवार डॉक्टर सोनल अमोल अजमेरे, त्याचप्रमाणे आढाव प्रसाद बाळासाहेब यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या कॉर्नर सभेचे अध्यक्ष बबनराव अलवणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले राजेंद्र बागुल, त्यांना सर्टिफिकेट दिलं, त्यांनी जाऊन फटाकडे वाजवले, गळ्यात कमळाचं मफलर घातलेलं होतं, परंतु दुसऱ्याच दिवशी कोणती जादूची कांडी फिरली माहित नाही आणि त्या ठिकाणी मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून की मला महामंडळ देत आहे म्हणून मला उमेदवारी करावं लागण्याची आट घातलेली आहे. म्हणजे याच्यात समाजाचा स्वार्थ कुठं नाहीये, स्वहितासाठी, समाजहितापेक्षा स्वहितासाठी या उमेदवार त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आमचे जे उमेदवार या ठिकाणून गेले त्यांनी गेल्या नऊ वर्षामध्ये प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आजही आपण बघा निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, प्रत्येक ठिकाणी आले का नाही तुमच्या घरापर्यंत आमचे उमेदवार आले का नाही? बरोबर ना, आले का नाही? प्रत्येक उमरा वर असेल खाली असेल प्रत्येकाकडे ते आलेले. समोरचे उमेदवार जिथपर्यंत गट्टू आहे तिथपर्यंत चालता, दोन रील काढता आणि त्या ठिकाणी निघून जाता. म्हणजे अशी परिस्थिती त्यांची आहे. नोट तर एवढंच नाही, पण गेल्या नऊ वर्षामध्ये परागजी संधान हे जवळपास वर्षाला हजार लोकांच्या गळ्यामध्ये शाल आणि हार टाकली असेल, प्रत्येकाच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी ते हजर आहे. बबलू शेठ, अशोक भाऊ त्याचे साक्षीदार आहे, संपर्क कार्यालयामध्ये बोलून घेतात आणि त्यांचा यथोचित असा सन्मान करतात. कोणाच्या सुखा दुःखामध्ये संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल, उद्योग समूहाचे तिन्ही अँब्युलन्स, मी अनेकदा रेकॉर्ड बघतो महिना अखेर की कोणाच्या रेफरन्सने त्या ठिकाणी अँब्युलन्स देण्यात आले, तर परागजी संधान साहेब हे अग्रक्रमांकाने त्या ठिकाणी नाव येतं की त्यांच्या रेफरन्सनी त्या ठिकाणी अनेक पेशंटला आपण मोफत उपचार किंवा अँब्युलन्स देतो. शोकांतिका आहे की आपली नगरपालिका ऐंशी हजारहून अधिकची लोकसंख्या आहे, सोळा करोड आपला वार्षिक बजेट आहे, एकही अँब्युलन्स आपली त्या ठिकाणी नगरपालिकेची हक्काची नाही. मी या निमित्ताने जाहीर करतो की नगरपालिका ताब्यात आल्या आल्या पहिल्या सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी अँब्युलन्स घेऊन आपल्या जनतेसाठी मोफत त्या ठिकाणी ती अँब्युलन्स देण्यात येईल. कोणालाही गरज पडली तर ती अँब्युलन्स तत्परतेने, नगरपालिकेला फार काही माग नाहीये, तिन्ही शिफ्टला तीन ड्रायव्हर आणि दोन अँब्युलन्स जरी घेतल्या तरी एवढा करोडोचा भ्रष्टाचार, लाखोचे पैसे पाण्यात त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि म्हणून आम्ही खरं तर आज हास्यास्पद होतो संतोष भाऊ, मी त्या ठिकाणी काका कोयटे यांचे चिरंजीव, त्यांचं काय नाव आहे, संकेत, संदीप, ते वर्षानुवर्ष इथं नसतात म्हणून कोणी ओळखत नाही त्यांना, पण राष्ट्रीय नेते असल्यागत त्या ठिकाणी भाषण करत होते, जणू काही कोपरगाव सातबारा त्यांच्या नावाने आहे. ते आम्हाला त्या ठिकाणी पाणीचोर म्हणून संबोधित करत होते. मी संदीप कोयटेंना सांगू इच्छितो की या शहराच्या विकासासाठी कोल्हे परिवाराने काय केलंय हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु तुमचे जर कारनामे मी उघडे करायला चालू झालो तर मला दिवस कमी पडेल. या ठिकाणी खरं तर नुसतं उमेदवाराचा अर्ज आम्ही मागवला, आमच्या उमेदवारावर एकही केस त्या ठिकाणी फॉर्म मध्ये नाही, पण समोरचे उमेदवार आहे त्यांच्यावर किती केसेस आहे हा त्यांचा अधिकृत फॉर्मचा नमुना आहे. सात केसेस आहे. किती? सात केसेस आहे. कशा प्रकारचे केसेस आहे? चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ, त्या ठिकाणी एकशे वीस, चारशे पाच, चारशे अठरा, चारशे सहा, चारशे सदुसष्ट हे कलम काकासाहेब कोयटे यांच्यावर या ठिकाणी आरोप झालेले आहे. सात सात केसेस, नील झालेल्या केसेसची मी बोलत नाही. महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ याचा अर्थ काय कदाचित तुम्हाला माहित नसेल, मी सोप्या भाषेत सांगतो. याचा अर्थ असा होतो, चारशे वीस म्हणजे फसवणूक, चारशे आठ म्हणजे ठगणूक, त्याचप्रमाणे चारशे नऊ म्हणजे विश्वासघात करणे. या केसेस कोणावर आहे? काकासाहेब कोयटे या माणसाने विश्वासघात केलेला आहे, ठगवलेला आहे, फसवणूक केलेली आहे. अशा माणसाला आपण निवडून देणार आहे का? हा माझा कोपरगावकरांना आजच्या निमित्ताने प्रश्न आहे. नुसती एक केस नाही तर त्यांचे सुपुत्र, काय नाव म्हटले? संदीप कोयटे. नाव विसरावं लागतं कारण की हे सांगता आम्ही हजारो लाखो किलोमीटर वर्षाला फिरतो. माझा त्यांना प्रश्न आहे, या कोपरगावच्या पंच्याहत्तर किलोमीटर रस्त्यांवरती किती फिरले हा खरा मला त्यांना विचारायचा प्रश्न आहे. खर तर शिर्डीमध्ये ताज हॉटेल सुरू करण्याचे नावे गंडा, लोकमतची बातमी आहे. कॅनरा बँकेचे एकोणचाळीस कोटीची फसवणूक, सीबीआय कडून गुन्हा दाखल. सीबीआय कोपरगाव नगरीमध्ये कोणावरच सीबीआयचा गुन्हा दाखल नसल, यांनी आज अवमान यांनी पटकवलेला आहे. ईडीच्या केसमध्ये एक दिवस हे जेलमध्ये हे संदीप कोयटे त्या ठिकाणी पुण्यामध्ये राहून आलेले आहे. यांच्या कुंडल्या काढायला लागलं तर पूर्ण रात्र कमी पडल. या ठिकाणी स्पष्टपणे लिहिले, कॅनरा बँकेने दिलेल्या लेखी तक्रारीच्या आधारे कंपनीचे माजी संचालक, इतर नाव घेत नाही, संदीप कोयटे यांच्या विरोधात सीबीआयने गुन्हा नोंदवलेला आहे. म्हणजे हे असे ठगे करणारे आणि फसवणूक कोपरगावची आणि बँकेची, या अशा लोकांना आपण तिथं बसवायचं आहे का? आणि का बरं? तर यांचे घेतलेले कर्ज फेडण्यासाठी. हे बघा, हे कॅनरा बँकेची नोटीस आहे. किती कोटीची नोटीस आहे?
एक कोटी नाही, दोन कोटी नाही, दहा कोटी नाही, वीस कोटी नाही, पन्नास कोटी नाही, एकशे एक्केचाळीस कोटी या माणसाने थकवले. त्या एवढे एकशे एक्केचाळीस कोटीची नोटीस ही कॅनरा बँकेची त्यांच्या नावाने स्पष्टपणे लिहिलंय. संदीप ओम प्रकाश कोयते केलेलं आहे, नाव कोयते कळू नये म्हणून पेपर मॅनेज करून कोयते लिहिलेलं आहे. पण हा तोच ठग्या आहे जो यांनी कॅनरा बँकेवर ठगवलं आणि ताज हॉटेल आणि अनेकांना त्या ठिकाणी उजाड केलेला आहे. नुसतं निवारा भागातील लोकांना उतारे दिले, घरकुलं बांधले, त्यांच्या घरकुलाच्या उतार्यावर आजही त्या ठिकाणी बँकेचे बोजे आहे, त्यांचे बोजे त्यांच्या नावावर झाले नाही. आणि हा आम्हाला पाणीचोर म्हणतो. हे पाचशे पाच शेततळे त्या ठिकाणी आहे, स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीत विकत घेतलेले आहे. त्यामुळे आज आपल्याला त्या ठिकाणी जे काय होतं तेवढं कमी जास्त प्रमाणात काय होतं त्या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. आता संतोष भाऊंनी या ठिकाणी मला अजून एक बातमी दिली, आता ती वाचावी का नाही, कुठला पेपर आहे संतोष भाऊ? बातमी आहे, मी माझं मन घडत नाही. काका कोयटेंविरुद्ध विरोधभंगाची तक्रार, हा घ्या पुरावा पत्रकारांनो. संभाजीनगरची बातमी आहे, पुण्याची आहे, संभाजीनगरची माहिती घ्यावं लागेल तुमच्याकडे असेल तर. म्हणजे असे भामटे लोक या ठिकाणी नगरपालिकेमध्ये उतरवलेले आहे विरोधकांनी, आणि ते म्हणता आमच्या पायाखालची वाळू घसरली. अरे तुमच्या पायाखालची सगळी जमीनच घसरलेली आहे. यांची नैतिकता नाही, यांच्या कारभारामध्ये नीतिमत्ता नाही. असे लोक आपण अजिबात त्या ठिकाणी निवडून जाऊ देणार नाही. याच्यामध्ये अनेक शक्ती त्या ठिकाणी एकवटलेल्या आहे. आपल्या कोपरगावचा अनेकदा म्हणता येईल की आम्हाला विकास करायचा म्हणून संधी द्या. तुमच्याच ताब्यात गेल्या चार पाच वर्षापासून कोपरगाव नगरी त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी देखील काही महाभाग या परिसरातील नगरसेवक अनेकदा आपल्याला भूलथापा देत असतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू. मला तुम्हाला विनंती आहे, जंगूशेठ अजमेरे असतील किंवा माधवराव आढाव असतील, यांचा वेगळा इतिहास मला काही सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु या ठिकाणी सात नंबर प्रभागामध्ये हा विशेष प्रेम खरं तर माझा या ठिकाणी आहे. मी या निमित्ताने आपल्याला जाहीर करतो की तुम्ही हे दोन्ही उमेदवार निवडून द्या, नगराध्यक्ष उमेदवाराला लीड द्या. हा प्रभाग मी स्वतः त्या ठिकाणी दत्तक घेतो आणि आपले सगळे प्रश्न सोडवायला वाचून मी राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. खरं तर आलो आहे या ठिकाणचे तुम्ही राजाभाऊ शिंदे आहे, माजी नगराध्यक्ष दिलीपभाऊ दारुणकर आहे. राजाभाऊंनी मला सांगितलं की भैया मी याच वॉर्डातून निवडून गेलो आणि नगराध्यक्ष झालो होतो. त्यावेळेस पहिली विजयराव असतील, अशोक भाऊ असतील, या ठिकाणी नगरसेवक आपण केलेले आहे. बबलू शेठ पण होते, कामाचा माणूस होता. राजाभाऊ शिंदेंना जेव्हा आपण नगराध्यक्ष केला तेव्हा पहिली पाणी पुरवठा योजना आपण त्यावेळेस दिलीप भाऊंच्या कारकिर्दीमध्ये झाली, ती दोन हजार सहा पर्यंत चालणार होती. त्याच्यानंतर आपण पुन्हा एक पाणी पुरवठा योजना बेचाळीस कोटीची मंजूर केली. खरं तर शुद्ध पाणी येणार होतं, परंतु काही विघ्न संतोषी लोकांनी त्यामध्ये खोडा घातला. स्वतःच्या राजकीय स्वार्थापायी सव्वाशे कोटी रुपये खर्च झाले, तरी आपल्याला गेल्या तीनशे दिवस आता अकरावा महिना चालू या वर्षातला, तीनशे दिवसामध्ये फक्त बासष्ट दिवस आपल्याला त्या ठिकाणी पाणी प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आपल्याला सपशेल खोटं त्या ठिकाणी सांगण्यात आलं की आम्ही दिवसाला तुम्ही तुम्हाला पाणी देऊ. संगमनेर असेल, श्रीरामपूर असेल, हे रोज आपल्याला त्या ठिकाणी पाणी ते त्या नगरपालिका देत आहेत. बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी खरं तर आहे, परंतु मी बोलणार नाही. आपण राजाभाऊंना या ठिकाणी निवडून देऊन नगराध्यक्ष केलं, परंतु आता जनतेतून नगराध्यक्ष असल्यामुळे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान फिक्स आहे. मी एवढाच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी डॉक्टर अजमेरे असतील, श्री आढाव असेल, यांना निवडून द्या. उपनगराध्यक्ष पदाची संधी देण्याचं काम हे मी त्या ठिकाणी कराल. परंतु आज एकच आहे की दोन्ही उमेदवार आणि वरती त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवाराला तुम्ही संधी दिली पाहिजे. डॉक्टर साहेब, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणाने तुम्हाला नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्ष पदाची आम्ही त्या ठिकाणी संधी देऊ. हा मान तुमच्या वार्डाला आम्ही त्या निमित्ताने देऊ. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी या तिन्ही उमेदवारांवर भरभरून असा आशीर्वाद आपण त्या ठिकाणी द्याल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. डॉक्टरांना मी सांगितलं, डॉक्टर साहेब तुमचे अनेक पेशंट या भागातलेच आहे, परिचय आहे. त्यांनी मला सांगितलं, भैया साहेब आमचा जमील शेठ अजमेरेंचा हा वारसा पुन्हा एकदा चालवण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे. मी देखील काही संकल्पना केलेल्या आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मी या ठिकाणी एक दिवस मोफत या आमच्या वॉर्डाच्या सगळ्या लोकांसाठी देणार आहोत, हे देखील त्यांनी मला आवर्जून सांगितलं. नगरपालिकेचं हॉस्पिटल असेल, या सगळ्या गोष्टी, आपला फिरता दवाखाना असेल तो देखील आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आम्ही करून देणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी खरं तर आज मला आपल्याशी संवाद साधून आपल्याला या कल्पना द्यायच्या होत्या. अपेक्षा एवढीच आहे, अनेक लोक या ठिकाणी स्थानिक नगरसेवक म्हणतात की टिळक नगर हा माझा बालेकिल्ला आहे, सात बारा माझ्या नावाने जणू काय असं त्या ठिकाणी बोलता. या निवड
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.